सारे जग को तूने बनाया, हर कण कण को।
आज प्रबोधिनी एकादशी आहे. तर एकादशीची पूजा मी कशा प्रकारे केलेली आहे, त्याचप्रमाणे कार्तिकचा महिना सुरू आहे आणि या महिन्यामध्ये आपण आवळ्याचं दीपदान करत असतो. तर ते दीपदान आपण कधी, केव्हा, कुठे आणि कोणकोणत्या ठिकाणी करू शकतो अशी बरीचशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. आज आहे प्रबोधिनी एकादशी. विष्णू भगवान, माता लक्ष्मी यांची आपण सेवा पूजा सर्व काही करत असतो. त्याचप्रमाणे दीपदानाला सुद्धा अत्यंत महत्त्व आहे. तर सकाळी सकाळी मी अशा प्रकारे अन्नपूर्णा मातेला नमस्कार करून गॅसची पूजा केलेली आहे. तर बघा, आपण गॅसची पूजन ज्यावेळेस करत असतो तर आपण अन्नपूर्णा मातेचे मंत्र, स्तोत्र सर्व काही म्हणून आपण सुरुवात करत असतो. तर आज बघू शकता मी कशा प्रकारे गॅस ओट्याजवळ तोरण लावलेलं आहे. तर झेंडूच्या फुलांचं आणि आंब्याच्या पानांचं सकाळची अशा प्रकारे पूजा करून झाली. त्यानंतर थोडाफार फराळ बनवायचा होता आणि सायंकाळी ज्यावेळेस संध्याकाळ होते त्यावेळेस आपण आपल्या तुळशीजवळ किंवा अंगणाजवळ मेन दरवाजाजवळ आपण दिव्यांचं दीपदान नेहमी करत असतो, म्हणजे दिवे प्रज्वलित करत असतो. सध्या तर दिवाळीचे दिवस सुरू आहे आणि आपण प्रत्येकजण आपल्या अंगणामध्ये दिवे लावत असतो. तर आकाशकंदील किंवा लायटिंग्स हे तर आपण लावत असतो. जोपर्यंत आपल्या अंगणामध्ये तुळशी विवाह होत नाही आणि पौर्णिमा येत नाही तोपर्यंत आपण हे सर्व काही करत असतो. तर सायंकाळचे अशा प्रकारे दिवे लावून झालेले आहे आणि आज विठ्ठल रुक्माई यांची मी पूजा कशा प्रकारे केलेली आहे.
ओ जगत पालनहार मेरे मन में बसते तुम्ही.
विठ्ठल रुक्माई यांची पूजा तर केलीच, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर माऊली यांची सुद्धा पूजा या ठिकाणी केलेली आहे. ज्याप्रमाणे आपण आषाढी एकादशीला विठ्ठल रुक्माई यांची पूजा करतो त्याचप्रमाणे आपण कार्तिकी एकादशीचे महत्त्व समजून त्या दिवशीसुद्धा आपल्याला अशाचप्रमाणे पूजा करायची असते. तसं पाहता आपण प्रत्येक एकादशीला विष्णू भगवान, माता लक्ष्मी यांची पूजा अर्चा सेवा सर्व काही करत असतो. परंतु या कार्तिकच्या महिन्यामध्ये आणखी एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे आवळा दीपदानाला अत्यंत महत्त्व आहे. आवळा नवमीपासून तर कार्तिक पौर्णिमेपर्यंत आपण आवळ्या दीपदान करू शकतो. तर त्याकरिता आपल्याला अशा प्रकारे रसरशीत आवळे घ्यायचे असतात आणि घेतानाच ते मोठे घ्यायचे आणि डिशमध्ये ठेवून बघायचे तर ते व्यवस्थित बसत आहे किंवा नाही. आणि त्यानंतर वरचा जो भाग आहे तो गोल आकारात कट करून घ्यायचा आणि ताटामध्ये शुभचिन्ह काढून आपल्याला अशा प्रकारे दिवे ठेवायचे आहे. आणि त्यानंतर त्या आवळ्यांवर आपल्याला तुपाच्या वाती ठेवायच्या असतात, कारण आपल्याला हे दिवे जे प्रज्वलित करायचे आहे ते पाच ठिकाणी करायचे आहे. तुम्ही पाच, सात, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ आपल्याला जसं जमेल त्याप्रमाणे आपण हे प्रज्वलित करून त्या त्या ठिकाणी ठेवायचे असतात. मी अशा प्रकारे पाच आवळे घेतलेले आहेत आणि शुद्ध गाईचं तुपामध्ये भिजवून वाती अशा प्रकारे त्या आवळ्यांवर ठेवून घेतलेल्या आहेत. आणि आता हे आपण दिवे कुठे लावायचे बरं, तर सुरुवातीचा जो दिवा आहे आपण आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. तुम्ही एखाद्या मंदिरातसुद्धा लावू शकता. आणि दोन नंबरचा दिवा आहे तो आपल्याला आपल्या गाईच्या गोठ्याजवळ लावायचा असतो खरं तर, पण जाणं शक्य झालं नाही तर आपण आपल्या तुळशीजवळसुद्धा लावू शकतो. तर बघा, आपण ज्यावेळेस हे दिवे प्रज्वलित करतो ना त्यावेळेस आपल्याला हळदी कुंकू अर्पण करून आणि फुलं अर्पण करायची आहे. आणि प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला तीळ टाकायची आहे. तुम्ही काळी किंवा पांढरी तीळ दोन्ही वापरू शकता. तर या ठिकाणी मी पांढरी तीळ टाकून घेतलेली आहे, कारण आज एकादशी होती तर आपण अक्षदा न वापरता या ठिकाणी तिळीचा वापर करायचा आहे. आणि अशा प्रकारे ते दिवे प्रज्वलित करून त्यावरती सुद्धा आपल्याला पाणी फिरवून घ्यायचं असतं. तर अशा प्रकारे पाणी सुद्धा फिरवून झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर पहिला जो दिवा आहे तो मी देवघराजवळ लावलेला आहे. तर बघा, आपल्याला मंदिरात जाणं शक्य झालं तर आपण मंदिरात जाऊनसुद्धा लावू शकतो, पण मी या ठिकाणी अशा प्रकारे आसन दिलेले आहे दिव्यांचं आणि त्याच्यावरच मी पंतीवर अशा प्रकारे दिवा ठेव ठेवलेला आहे. तर बघा, आपण ज्यावेळेस प्रत्येक दिवा हा लावत असतो तर त्याला आसन देणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर दुसरा दिवा मी या ठिकाणी ठेवलेला आहे, तर मी इथे गाईजवळ ठेवलेला आहे. तर गोठ्यात जाणं शक्य झालं नाही तर गाईच्या मूर्तीजवळ ठेवू शकतो. तिसरा दिवा हा तुळशी मातेजवळ ठेवलेला आहे. तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला आसन द्यायचं आहे. तुम्ही फुलांचं देऊ शकता किंवा तिळीचं द्यायचं आहे. हे बघा, आता आज एकादशी आहे तर आपण तांदूळ न वापरता तिळीचा वापर या ठिकाणी केलेला आहे. तर एखाद्या तुम्ही खाऊच्या पानांवर सुद्धा आसन देऊ शकता. तर अशा प्रकारे तुळशीजवळ ठेवलेला आहे. त्यानंतरचा दिवा जो आहे तो आपल्या शुभ झाडांजवळ, म्हणजे केळीचं झाड असो किंवा आपलं आवळ्याचं झाड असो किंवा बेलाचं असो किंवा शमीचं असो, आपण या ठिकाणी ठेवू शकतो. तर मी या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि सगळ्यात शेवटचा म्हणजे पाचवा दिवा हा आकाशामध्ये ठेवलेला आहे. म्हणजे जे पूर्ण आपलं घराचं जे छत आहे त्या छतावर जाऊन आपल्याला अशा प्रकारे आकाशाला हा दिवा अर्पण करायचा आहे. तर अशा प्रकारे दिव्यांचं दीपदान या ठिकाणी मी केलेलं आहे. तर बघा, आता आपल्याला जास्त दिवे जर पे प्रज्वलित करून ते जर दान करायचे असेल तर आपण मंदिरामध्ये किंवा तुम्ही पिंपळाच्या झाडाजवळ किंवा वटवृक्षाखाली अशा बऱ्याचशा ठिकाणी आपण हे दिवे दान करू शकतो. तर बघा, आपल्याला अजून वेळ आहे, पौर्णिमापर्यंत आपण ह्या दिव्यांचं दीपदान करू शकतो. तर नक्कीच तुम्हीसुद्धा करून बघा आणि तुमचा अनुभव सांगा. तर तुम्हाला आजची दिलेली माहिती कशी वाटली, आवडली असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ओम नमो भगवते वासुदेवाय.
কানাইয়া পাতিছে ফান্দ, কানাইয়া পাতিছে ফান্দ।